शैक्षणिक सहलीच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी निर्देश दिलेले आहेत. ॲडव्हेंचर पार्क असेल, थीम पार्क असेल, वॉटर पार्क असेल, या ठिकाणी कुठल्याही शैक्षणिक सहलीचं आयोजन करण्यात येऊ नये अशी स्पष्ट भूमिका, स्पष्ट निर्देश महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाचे असताना सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण उपायुक्त खिल्लारी मॅडम असतील, शिक्षण अधिकारी यादव मॅडम असतील, यांनी आत्तापर्यंत गेल्या काही दिवसात दहा एक हजार विद्यार्थ्यांना खोपोली येथे असलेल्या इमॅजिका पार्क ॲडव्हेंचर पार्कमध्ये घेऊन जाण्याचा प्रताप केला आणि काल दुर्दैवाने नवी मुंबई महानगरपालिकेच्या घणसोली येथील एका हिंदी माध्यमाच्या शाळेत शिकणाऱ्या वय वर्ष चौदा असलेल्या आयुष सिंगचा मृत्यू झाला. माझी नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना ही विनंती आहे, या मृत्यूला जबाबदार कोण याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि तात्काळ शिक्षण उपायुक्त आणि शिक्षण अधिकारी यांचं निलंबन झालं पाहिजे. शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब असतील, पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या नवी मुंबईचे मंत्री गणेश नाईक साहेब असतील, या सगळ्यांना सुद्धा माझी ही मागणी आहे. या संदर्भात जर राज्य शासनाकडून आणि महानगरपालिका आयुक्तांकडून कारवाई न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या विषयासंदर्भात आम्ही तीव्र आंदोलन करू.